नमस्कार मित्रांनो, तर आज आहे होळी. तर होळीच्या तर तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. अ, तर मित्रांनो, आता आपली होळी पेटवायची. तर बघा आपला विवेक बघा मित्रांनो कसा हसा लागलाय. तर अ, तुम्हाला अजून पुढं सगळा प्रिव्ह्यू आपला व्हिडिओ दाखवतो. ए विवेक, हे इकडं. तर अ, बघा मित्रांनो, ह्या हे आहे आपला विवेक. तर विवेक यांना म्हण आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी. म्हण म्हण की सबस्क्राईब करा विवेक, म्हण की नको नको, म्हण की सबस्क्राईब करा.
नाही.
बरं, असू द्या. तर मित्रांनो, आता इथून पुढे तुम्हाला दाखवतो. आता आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. तर आता दिदी आपली मागं होळी पेटवायले. तर मित्रांनो, आता आपला विवेक ताटली घेऊन थांबलाय. तर ती वाजवायला ते काय असतं ते आपलं काय मला पण म्हणता येणार, तर दाखवतो एकच मिनिट. फायनली मित्रांनो, तर आता आपली होळी चालू आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कशी वाटते आपली गावाकडची होळी साजरा मी एकदम मित्रांनो. तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे कशा प्रकारची होळी असते हे हे पण नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी कोणी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब करा मित्रांनो.
कडे रांगोळी काढली.
तर बघू शकता तुम्ही कशी आपली गावाकडची होळी.
हॅपी होली ना दाखवली.
तर बघा मित्रांनो, आपल्या लाडक्या दिदीने हे तर आपलं हॅपी होळी होली नाव काढलेलं आहे. दाखवतो एक मिनिट. हो का, दिसतंय का हॅपी होळी दिसतंय मित्रांनो? हो का. तर असं गावाकडचं वातावरण आहे. तर तुम्हाला कसं काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तर ते पडलं बघा. हो का, हे बघा, बघू शकता मित्रांनो आपली होळी. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि आपले पाचशे सबस्क्रायबर लवकरच मित्रांनो पूर्ण करा. पूर्ण म्हणजे पूर्ण झालीच पाहिजे ती, एका आठवड्यात झाली पाहिजे. पंधरा सबस्क्रायबर कमी आहेत मित्रांनो, फक्त पंधरा. तर तेवढी पंधरा सबस्क्रायबर करून मित्रांनो आपले पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका. तर धन्यवाद.